नमस्कार, मी प्राध्यापक Manik Divasepatil, संचालक, ध्येय करिअर अकॅडमी, राशीन. मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिक्सनी तुम्ही एक 10 सेकंदामध्ये वर्ग, कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढू शकता. तर चला बघू. बघा, तुम्हाला या ठिकाणी 42चा वर्ग विचारला आहे, तर करायचं काय, एक 10 सेकंदाच्या ट्रिक मध्येच तुम्ही वेळामध्ये ते काढू शकता. बघा, या ठिकाणी दोन असे रकाने करा. या रकान्यामध्ये 4चा वर्ग लिहा 16, या रकान्यामध्ये 2चा वर्ग लिहा 4. परत ह्या तिन्हींचा गुणाकार करा, 4 गुणिले 2 गुणिले डोक्यावरचा 2, 4 दुने 8, 8 दुने 16. आता ह्या आलेल्या 16चं काय करायचं, ह्या 4च्या खाली काहीच घेऊ नका, 6 हिथं मांडा, 1 हिथं मांडा, यांची बेरीज करा, 4 6 6 आणि 1 7 1, बरोबर 42चा वर्ग आला आपला 1764.